नमस्कार, मी अमोल बक्षी. आपलं स्वागत आहे अमोलबोल मराठी या माझ्या चॅनलवर. आज आपल्याला बघायचं आहे उद्दिष्टपूर्तीसाठीचे 7 नियम. आपण एखादा ध्येय ठरवतो आणि त्या ध्येयापर्यंत पोचण्याचा प्रवास असतो. त्या प्रवासामधले जे अडथळे येतात त्या अडथळ्यांना सामोरं जाताना आपली मानसिक, शारीरिक, आर्थिक तयारी नसते बऱ्याचदा. आणि तीच तयारी कशी करायची, त्यामुळं उद्दिष्टपूर्तीसाठी प्रारंभिक तयारी कशी करायची, प्रत्यक्ष ध्येयाला हात घालण्यापूर्वी प्रारंभिक तयारी कशी करायची आणि ते ध्येय जोपर्यंत आपण गाठत नाही तोपर्यंत तेच 7 नियम आपण कशा पद्धतीनं आपल्या जीवनाचा भाग बनवला तर मग उद्दिष्टपूर्ती अवघड जात नाही. हेच हे 7 नियम आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे जो नियम सांगतो की उद्याची तयारी आजच करायची. म्हणजे उद्याची म्हणजे भविष्यकाळाची तयारी वर्तमानात करा असं नाहीये. उद्या, ॲक्च्युअल उद्या, जो उद्या उजाडेल त्या उद्याच्या दिवसाची तयारी ही आज रात्री करून ठेवायची. म्हणजे काय, तर उद्या जी जी कामं आपल्याला करायची आहेत, ज्या कामांचं नियोजन करायचंय त्या कामांचं नियोजन आज रात्री झोपण्यापूर्वी आपल्याकडं तयार हवं. मग आपण जी काय डायरी लिहित असू किंवा कामांची यादी करण्यासाठी एक वेगळी आपण वही केलेली असेल, डायरी घेतलेली असेल किंवा मोबाईलवरच्या एखाद्या ॲपमध्ये आपण हे करत असू तर तिथं आपल्या या कामांचं नियोजन करून ठेवायचंय. उद्या ज्या ज्या गोष्टी मला करायच्या त्याचं एक ढोबळ मानानं माझ्याकडं यादी तयार हवी. शक्य झालं तर ती कामं मी दिवसातल्या कुठल्या कुठल्या वेळेला करणार आहे, त्यासाठी किती किती वेळ लागणार आहे, त्याच्यात येणाऱ्या अडचणी कुठल्या असू शकतात आणि त्या मी कशा पद्धतीनं दूर करणार आहे, या सगळ्या गोष्टींची शक्य झालं तर तपशीलवार यादी करणं गरजेचं आहे. आणि हे काम आदल्या दिवशी जर केलेलं असेल, झोपण्यापूर्वी आपण केलेलं असेल तर झोपताना आपल्याला नक्की माहिती असतं की उद्या मला काय करायचंय, उद्या मला किती वाजता उठायचंय आणि मी माझा दिवस कशा पद्धतीनं असणार आहे. बरं, परत हे करताना हे ढोबळमानानंच असतं, 100% यशस्वी होतं असं नाही, पण जे काही पर्सेंटमध्ये आपलं हे काम यशस्वी होणार आहे, उद्याचा दिवस यशस्वी होणार आहे, तो दिवस आपला सार्थकी लागलेला असेल आणि त्याची खात्री आपण जर आजच केलेली असेल, आज रात्रीच केलेली असेल तर आपल्याला झोपही अतिशय शांत लागते. शांत झोप लागती म्हणजेच आपण पहाटे उठायचा जो आपला वेळ ठरवलेला आहे त्यावेळेस नक्की उठू शकतो. दुसरा नियम तो म्हणजे सकाळी उठायची जी वेळ आपली असेल ती वेळ निश्चित हवी. उठल्यानंतर आपण ज्या कामाचं नियोजन केलेलं आहे त्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करायची आहे. त्यानंतर दुसरा नियम येतो. दुसरा नियम हा ज्या दिवशी म्हणजे आजच्या दिवसाचा नियम असं मी त्याला म्हणेन, या नियमाला. आजच्या दिवसाचा नियम म्हणजे काय, हे आजच्या दिवसापुरतं नाहीये. रोज उठल्यानंतर तो दिवस आजचा असतो. काल जो काही दिवस होता तो गेला, कालचा आज होता तो गेला, उद्याचा आज अजून यायचा आहे, पण आजचा दिवस माझ्या हाताशी आहे. सकाळी मी जेव्हा उठतो तेव्हा माझ्यासमोर हा असतो पर्याय की माझ्याकडे आजचा दिवस आहे आणि मला आज सार्थकी लावायचा आहे. म्हणजेच आज जे काल रात्री आपण ज्या कामांची यादी केली होती, आज जी कामं करायची आहेत, पण ती कामं करण्यापूर्वी आपण या गोष्टीचा विचार करायला हवा की दिवसाची सुरुवात करायची आहे तर ज्या पद्धतीनं एखादं आपण काम हातात घेतो, एखादी शेती करायला घेतो, एखादी कुंडी बागेत लावायची असती, झाड लावायचं असतं, त्या झाड लावायच्या आधी आपण माती साफसूफ करून घेतो, माती सारखी करून घेतो, त्यातले ढेकळं बाजूला काढतो, दगड बाजूला काढतो, खत घालतो. त्याच पद्धतीनं आजच्या दिवसाचीही आपली मशागत करायची आहे आणि ती रोज करायची आहे. त्यासाठी दिवसाचं जे रुटीन असेल ते ठरलेलं असलं पाहिजे. उदाहरणार्थ मला जर 5 वाजता उठायचंय, मला 4 वाजता उठायचंय, मला 3 वाजता उठायचंय, जी काय वेळ असेल ती वेळ पाळून मला उठायचं. त्यानंतरचा 1 तास मी काय करणार आहे, त्याच्या पुढचा दिवस माझा कसा जाणार आहे हे आदल्या दिवशी मी लिहिलेलं असेल, पण तो जो पहिला 1 तास आहे त्याचं रुटीन माझं ठरलेलं असलं पाहिजे. मला व्यायाम किती वेळ करायचा आहे, मला वाचनाला किती वेळ द्यायचा आहे, मला नवीन गोष्टी शिकायला किती वेळ द्यायचा आहे आणि जे काम मी आज करतोय, ऑलरेडी करतोय, त्या कामासाठी मला किती वेळ द्यायचा आहे, हे पहिल्या 1 ते 1.5 तासामध्ये फिक्स पाहिजे. हे रुटीन आपलं ठरलेलं असलं पाहिजे. आणि हे रुटीन ठरलेलं असेल तर आपला दिवस जेव्हा केव्हा सुरू होतो तेव्हा आपल्या हाताशी किती वेळ आहे याची पक्की खात्री असते आणि कामाची यादी तर आपण केलेलीच असते. आता हे सकाळचं आपण रुटीन ठरवलेलं असतं, ह्याच्यामध्ये तिसरा नियम महत्त्वाचा असतो तो म्हणजे रोजचा व्यायाम. शरीर आहे तर सगळं आहे. या पृथ्वीवरचं आपलं अस्तित्व शरीर आहे. या पृथ्वीवर आपण आहोत तोपर्यंतच ध्येय आहे, सगळं यश आहे, सगळं आहे. ज्या दिवशी देव न करो काही घडावं त्या दिवशी आपण नसू, हे यश पाहायला, हे मिरवायला, हा इगो बाळगायला आपण नसू. मग आहे तोपर्यंत आपण जर व्यवस्थित राहायचं असेल तर रोजचा व्यायाम हा अत्यंत गरजेचा आहे. कारण जेवढा जास्त व्यायाम करू, जेवढं आपण शरीर सुदृढ ठेवू, रोगांपासून लांब राहू, तेवढे दीर्घकाळ आपण या पृथ्वीवर राहू. सोप्या शब्दात सांगायचं तर या पृथ्वीवर आपलं आयुष्य लांबवू, आपण आयुष्य वाढवायचंय, त्यासाठी रोज व्यायाम करायला पाहिजे. जो व्यायाम आपल्याला झेपतो, जो व्यायाम वैद्यकीय सल्ल्यानं आपल्याला मानवतो तोच व्यायाम करायचा आहे. उगाच काहीतरी रील्स बघून आणि अजून कोणीतरी सांगतंय म्हणून भलते भलते व्यायाम करायला गेलो तर प्रॉब्लेम्स वेगळे होतात की जे आपल्याला जास्त काळ जखडून ठेवतात. एक छोटीशी करंगळी माझी मोडली होती, फ्रॅक्चर झाली होती, तर त्या करंगळी मोडण्याचं 1 वर्ष मला त्रास झाला. 1 वर्ष माझं रुटीन सगळं विस्कटलं, अनेक गोष्टी मी करू शकलो नाही. हे कदाचित मागं पण मी सांगितलं असेल. म्हणूनच कधीही काहीही होऊ शकतं, त्यासाठी आपलं शरीर सुदृढ हवं, म्हणून रोजचा व्यायाम गरजेचा आहे.
आणि तो रोजच्या रोज केला की त्याचा त्रास होत नाही. व्यायाम केल्यानंतर फ्रेश वाटतं, व्यायाम केल्यानंतर आपल्यातली निगेटिव्हिटी जाते, मन प्रसन्न राहतं आणि शिवाय शरीर रोगमुक्त राहतं, रोगप्रतिकार शक्ती वाढते, ते वेगळंच. आणि व्यायाम जेव्हा आपण करतो तेव्हा तज्ज्ञांच्या सल्ल्यानं योग्य आहार घेणं हेही तितकंच गरजेचं आहे. बरेच जण दिवसाची मला कामं पूर्ण करायची आहेत, मी ठरवलेल्या गोष्टी मला पूर्ण करायच्या आहेत म्हणून आहाराकडे दुर्लक्ष करतात, खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष करतात, ब्रेकफास्ट स्किप करतात, बऱ्याचदा जेवण स्किप करतात, उभ्या उभ्या काहीतरी पटकन तोंडात टाकायचं आणि जायचं. हे तोंडात टाकायचं नसतं, हे पोटात गेलं पाहिजे, हे मनाला लागलं पाहिजे. म्हणतो ना आपण की मनाचा रस्ता कुठून जातो? पोटातून जातो. आणि मग पोट शांत नसेल तर दिवस आपला व्यवस्थित जात नाही. त्यामुळे हे तोंडात टाकायचं, उभ्या उभ्या काहीतरी खातो असं नसतं. जेवायला जेवढा वेळ द्यायचा आहे, खायला जेवढा वेळ द्यायचा आहे तेवढा वेळ द्यायला हवा. जेवढं खाणं आवश्यक आहे, जे खाणं आपल्याला मानवणारे, जे खाणं आपल्या व्यायामासाठी सांगितलंय ते खाणं आपल्याला खायचंय, ना की उगीच काहीतरी अरबट चरबट करायचंय. ज्यांना ध्येय गाठायचंय त्यांना हे त्याग करावे लागतात. त्यामुळे आपल्याला हे त्याग करावे लागतील आपलं शरीर सुदृढ ठेवायला. याच्यानंतर चौथी गोष्ट येते ती म्हणजे आपल्याला स्वतःसाठी वेळ काढायला लागेल. कारण हे सगळं आपण करणार आहे. आपण आपल्या कुटुंबासाठी भले आपण करत असू, परंतु करायचंय कुणाला? आपल्यालाच करायचंय ना. मग आपल्याला जर करायचंय तर आपण आपल्यासाठी वेळ काढायला हवा. आणि हा वेळ व्यायामाच्या वेळात इन्क्लूड होता कामा नये. व्यायामाचा वेळ वेगळा, हा आपलं शरीर व्यवस्थित चालवायला, बरोबर आहे. आता शरीराची निगा राखली आपण, तशाच पद्धतीनं आपल्याला आपल्या मनाची निगा राखायची आहे. आणि त्यासाठी जेव्हा आपण आपल्यासाठी वेळ काढतोय तेव्हा या वेळाचा आपल्याला उपयोग कशासाठी करायचा आहे, तर मेडिटेशनसाठी करायचा आहे. मेडिटेशन म्हणजेच आपला फोकस वाढतो, एकाग्रता वाढते, वेगवेगळे जे निगेटिव्ह विचार मनात आलेले असतात त्या विचारांना आपण दूर सारतो, चांगल्या पॉझिटिव्ह सकारात्मक विचारांची निर्मिती होते. चांगल्या विचारांची निर्मिती झाली तर आपल्या हातून चांगल्या गोष्टी घडतात आणि चांगल्या गोष्टी आपल्या हातून घडतात म्हणजेच ध्येयाकडे आपण जे वाटचाल चालू आहे त्या वाटचाल जास्त सुकर होते. त्यामुळं मेडिटेशन गरजेचं आहे. आणि मग मेडिटेशन गरजेचं आहे तर दिवसाच्या आपल्या वेळापत्रकामध्ये आपल्याला त्याच्यासाठी वेळ काढणं गरजेचं आहे. बरं, फक्त मेडिटेशनच नाही, आपण जो स्वतःसाठीचा वेळ काढू ना त्या वेळामध्ये कदाचित मी म्हणेन 3 गोष्टीत त्याची विभागणी करायला हवी. एक म्हणजे मेडिटेशन आहे की ज्याच्यामध्ये आपण भले 10 मिनिटं वेळ देऊ, पण त्या 10 मिनिटामध्ये दुसरा कुठलाही विचार मनामध्ये येता कामा नये. मन शांत होऊ दे, स्थिर होऊ दे. स्थिर मनामध्ये चांगल्या विचारांची निर्मिती होते. मग हे जे चांगले विचार आहेत यातून ॲक्सेप्टन्स येतो की एखादी गोष्ट मला करायची आहे, एखादी गोष्ट मला शिकायची आहे, माझ्यात ज्या गोष्टींची कमतरता आहे, ज्या कौशल्य मला शिकणं गरजेचं आहे माझ्या ध्येयप्राप्तीसाठी, ती कौशल्य मला शिकायची आहे. मला चांगलं गाणं ऐकायचंय, डान्स करायचा आहे, माझ्या आवडीची गोष्ट करायची आहे, ज्यातून मला आनंद मिळणार आहे ती गोष्ट करायची आहे. कारण मी आनंदी असेन तर जग आनंदी आहे. मी दुःखी असेन तर माझ्यासाठी अख्खं जग दुःख आहे, माझं कुटुंब दुःखी आहे, कशाचा काहीच उपयोग नाही आहे. त्यामुळे माझ्या आनंदासाठी मी वेळ काढणार आहे, मला वेळ काढायचा आहे. ही गोष्ट पक्की आपल्या ध्यानात ठेवायला हवी आणि दिवसाच्या वेळापत्रकात आपल्याला त्याच्यासाठी वेळ काढायला हवा. हा जो वेळ काढायचा आहे आपल्याला, हा वेळ काढताना काही गोष्टींच्या म्हणजे ज्यात आपल्याला आनंद मिळतो. काही जणांना पुस्तक वाचून आनंद मिळतो, काही जणांना व्यायाम करून आनंद मिळतो, काही जणांना डान्स करून आनंद मिळतो, काही जणांना जप करून आनंद मिळतो. मेडिटेशन होतं त्यांचं, त्यांना शांतता लाभते. जप करायचा, काही बिघडत नाही. ज्यातून आपल्याला आनंद मिळतो तीच गोष्ट तर करायची आहे ना. आपल्याला असं तर नाही करायचं आहे की बरं ही गोष्ट सकारात्मक हवी. म्हणजे आता काही वेळेला असं मला कमेंट्स येतात, एस्पेशली इंस्टाग्रामवर किंवा शॉर्ट्सवर, की हा आम्हाला एखाद्याला मारून आनंद मिळतो. ती विकृती आहे ना. हा जो काय आपण पसारा मांडलाय, आपण बोलतो एकमेकांशी दर आठवड्याला, हे विकृती पसरवण्यासाठी बोलत नाहीये. सकारात्मक विचारांची निर्मिती व्हावी आणि तुम्हालाही पाहिजे की तुम्हालाही सकारात्मक विचार हवेत. असं नाही की तुम्हाला विकृत विचारांची निर्मिती करायची, विकृत विचार समाजात पसरवायचे. आपल्याला चांगल्या विचारांची निर्मिती करायची आहे, चांगला समाज हवाय, आपण सुदृढ असो, आपण व्यवस्थित असो, आपण चांगला विचार करणारे असू, तर चांगल्या समाजाची निर्मिती होणार आहे. त्यामुळं आपल्याला चांगलेच विचार हवे आहेत. तर मग ज्यात आपल्याला आनंद मिळतो, ज्या गोष्टी करून आपल्याला मनशांती लाभते, त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पाचवी गोष्ट आहे की जी ना बऱ्याचदा दुर्लक्षित असते, ती म्हणजे वाचन. तर मी असं म्हणणार नाही की ज्यांना वाचनाची अजिबात आवड नाही त्यांनी वाचावंच सतत. नाही वाचू शकत. माझ्या माहितीत अशी मंडळी आहेत की ज्यांनी 5 ओळी वाचल्या की त्यांना झोप येते. And that's okay. प्रत्येकाची आवड निवड असते, सवय असते, स्वभावाचा भाग असतो, पेशन्सचा भाग असतो. नसेल वाचायला जमत काही हरकत नाही. ऑडिओ बुक्स आज अवेलेबल आहेत आपल्या सुदैवानं. खूप सारे ऑडिओ बुक्स आहेत. ऑडिबल सारखे, म्हणजे तुम्ही जर जीपे करत असाल तर जीपेवर रिवॉर्ड्स येतात बघा. तर त्या रिवॉर्ड्समध्ये ऑडिबलचं रिवॉर्ड येतं बऱ्याचदा. फ्री मेंबरशिप, 3 महिन्याची मेंबरशिप फ्री आहे. खूप सारी ऑडिओ बुक्स आहेत तिथं, आपण जाऊन वाचू शकतो. आणि नंतरही मेंबरशिप काय फार महाग नाही आहे. मला वाटतं प्राईम मेंबरशिपपेक्षाही त्याची मेंबरशिप खूप कमी आहे. घेऊ शकतो आपण. एखादी लायब्ररी लावल्यासारखंच तर आहे ते. जाता जाता, गाडीत, प्रवासात, काम करता करता आपण ते पुस्तक ऐकू शकतो. म्हणजे इनफॅक्ट त्यांना आपला वेळही कमी जातो, पण नवीन जे ज्ञान मिळणार आहे, एखादी गोष्टीनं आपल्याला स्फूर्ती येणार आहे, प्रेरणा येणार आहे, त्या गोष्टी आपल्याला त्या पुस्तकातून मिळणार आहेत. आणि पुस्तक म्हणजे फक्त वाचायचं असं नाही ना, हे ऐकायचं पुस्तक आहे. ते पण गोष्ट नक्की करू शकतो. कित्येकदा YouTubeवर असे अनेक चॅनल्स आहेत जिथे पुस्तकांची समरी दिलेली असते, सारांश दिलेला असतो. तिथून आपण त्या पुस्तकांचा सारांश मिळाला आपल्याला, ते पुस्तक आपण ऑडिबलवर जाऊन शोधलं आणि आपल्याला ते ऑडिबलची वरून पुस्तकं आपण ऐकली. तसंही करू शकतो. स्पॉटीफायवर पण अवेलेबल आहेत बरेचसे.
आणि ते जर करायचं नसेल तर कित्येक पॉडकास्ट आहेत. पॉडकास्ट म्हणजे फक्त मुलाखती नाहीत, ऑडिओ पॉडकास्ट जी ऑडिबल आणि स्पॉटीफाय दोन्हीकडे अवेलेबल आहेत, ॲमेझॉन म्युझिकवर आहे अवेलेबल, ते करू शकतो आपण. त्यामुळे पुस्तक वाचायचं हे एक दिवसाच्या रुटीनमध्ये आपल्याला ठेवायलाच पाहिजे. आणि त्यातून, कारण पुस्तकातून खूप नवीन गोष्टी शिकायला मिळतात, हे तर नक्की आहे. मी माझ्या अनुभवावरून सांगतोय. ही इथं दिसत असतील थोडीफार, तर ती 10% असतील माझ्याकडे अशी असंख्य पुस्तकं आहेत आणि ती वाचत असतो मी. पुढच्या नियमाकडे वळूया. 6 नंबरचा आहे, 6 नंबरचाच आहे बहुतेक, की जेव्हा आपण काल कामांची यादी केली, कालच्या दिवशी कामांची यादी केली आजच्या दिवसांसाठी, बरोबर आहे? तर ती जी यादी केली त्या यादीमध्ये आपण कुठल्या गोष्टीला किती वेळ लागणार आहे हे ठरवलं. पण आज आपल्याला बऱ्यापैकी क्लॅरिटी आलेली असते की एक्झॅक्ट कुठल्या गोष्टीला किती वेळ लागणार आहे. त्याचबरोबर आज या गोष्टीची पण क्लॅरिटी आपण घ्यायची आहे की किती महत्त्वाची कामं आधी करायची आहे, कुठलं महत्त्वाचं आहे, कुठलं नाही आहे, त्याचा एक क्रम, प्राधान्यक्रम म्हणतो ना आपण, तो ठरवून घ्यायला पाहिजे. तो ठरवून घेतला की जी लो हँगिंग फ्रुट्स असतात, जी कामं पटकन करून रिकामं व्हायचे, ते आधी केली. म्हणजे ही माझी पद्धत आहे. परत काही जण काय म्हणतात की त्यांना ते लोक एक ते 4-4-2 असा फॉर्म्युला असतो त्यांच्याकडे, की जी खूप इम्पॉर्टंट आहेत आणि ती आधी करायची, जे कंटाळा आणतात ती नंतर करायची, आणि मग जी सोपी असतात ती आधी करायची, मग इम्पॉर्टंट करायची आणि मग अजून अवघड करायची, असं काहीतरी आहे तो. मी असं मानतो की जी सोपी आहेत ती पटकन करून रिकामं व्हायचं, म्हणजे एक लिस्टमधली बरीचशी कामं झाल्याचं समाधान मिळतं. फॉर एक्झाम्पल, कुणाला कॉलिंग करायचं असेल, 5 जणांना कॉलिंग करायचंय, तर कॉल करायला हार्डली 1 मिनिट लागते एका कॉलला, 5 मिनिटात ती कामं संपतात. ती कामं आधी ठेवली मी. आणि ते अवघडही असतात, एखाद्याला कॉल करणं ही काम अवघड असतं नेहमीच, कोल्ड कॉलिंग, त्यामुळे ते आधी मी निपटवून टाकतो. ईमेल्स पाठवायचे असतात, ईमेल पाठवायला पण तसंच असतं की ईमेल पाठवायला वेळ फार लागत नाही, पण लवकर होऊन जातं आणि कामाच्या लिस्टमधनं कामं कमी होतात, त्यामुळे ते काम आपण आधी करू शकतो. त्याचा प्राधान्यक्रम आपण ठरवून घ्यायला पाहिजे. त्या प्राधान्यक्रमामध्ये आपण तिथं जायला लागणारा वेळ, तिथं प्रत्यक्ष किती वेळ द्यायला लागेल, परत यायला किती वेळ लागेल, या सगळं कन्सिडर करायला पाहिजे. प्रवासाचा वेळ आपण कशात युटिलाइज करू शकतो का, की उदाहरणार्थ आपण आपल्या कारने जाणार असू तर तेव्हा एखादं पुस्तक ऐकलं मी, उदाहरणार्थ आपण कॅबनं जाणार असू तर कॉलिंग करतो. अशा पद्धतीनं आपण आपल्या कामाचा प्राधान्यक्रम ठरवायचा आहे. आणि सगळ्यात शेवटचा 7वा मुद्दा आहे, जो नियम हा कशालाही लागू होतो, कधीही लागू होतो, दिवसातले 24 तास, 12 महिने, आयुष्यभर नियम लागू होतो, तो म्हणजे ग्रॅटिट्यूड, आभार मानणे. जी गोष्ट मला मिळाली आहे त्या गोष्टीसाठी मी देवाचे आभार मानतो. मी आज तुमच्याशी बोलू शकतो यासाठी मी देवाचे आभार मानतो. तुम्ही लोक एवढ्या संख्येनं माझं बोलणं ऐकताय यासाठी मी देवाचे आभार मानतो. आयुष्याच्या या टप्प्यावर आल्यावर मला हे काहीतरी करायला मिळतंय ज्यातून मी लोकांना मदत करू शकतोय, त्यासाठी मी देवाचे आभार मानतोय. मला प्रेम करणारं कुटुंब आहे यासाठी मी देवाचे आभार मानतोय. माझ्या उपजीविकेचं साधन मला मिळाले त्यासाठी मी देवाचे आभार मानतो. अशा असंख्य गोष्टी आहेत ज्या छोट्या छोट्या असतील, मोठ्या असतील, प्रचंड मोठ्या असतील, या प्रत्येकासाठी देवाचे आभार मानतो. म्हणजेच माझं काही नाहीये, हे सगळं त्याचं आहे, त्यानं दिलेलं आहे. आणि त्यानं दिलेलं आहे ही भावना जेव्हा माझ्या मनात येते ना, तेव्हा मग जो माझा मीपणा संपलेला असतो आणि मी जो असतो तो सगळा अशासाठी असतो की हां, हे त्यानं दिलंय हे सगळ्यांपर्यंत पोचवायचंय, बस एवढंच माझं काम आहे. आणि जेव्हा ही भावना मनात येते तेव्हा आपण दुप्पट वेगानं कामाला लागतो, कारण मीपणा संपलेला असतो. त्यामुळे जे मिळतंय, कारण हे का करायचंय माहितीये? असं होतं की असमाधानी वृत्ती जेव्हा राहते ना, तेव्हा आपण कुठलीच गोष्ट कधीच त्याच्यामध्ये आनंद मानू शकत नाही. मी आज लॅपटॉपवर काम करू शकतोय, तर मी जर याचे आभार नाही मानले तर मला असं वाटत राहील, अरे मी आज लॅपटॉपवर काम करू शकतोय, पण त्या अमक्या एका व्यक्तीकडं मॅकबुकचं लेटेस्ट मॉडेल आहे, एवढंसं M1 चिपचं. ते काय मी M1 चिपचं घेतलं तर उद्या अजून काय M10 चिपचं येईल, हू नोज. गोष्टी ह्या बदलत राहतात. आपले आनंदाचे परिमाण बदलून नाही चालणार ना. आनंदाचं परिमाण आपलं नेहमी हेच राहील की ओके, मला जे मिळालंय त्याच्यात मला आनंद आहे आणि तो त्यासाठी मी देवाचे आभार मानतोय. कारण जे मला मिळालंय ना ते मिळवायचं कित्येक जणांचं स्वप्न असतं, ते मला मिळालंय आणि त्यासाठी माझे देवाला आभार आहे. इतकी सोपी गोष्ट असते ती. तर ह्या 7 गोष्टी आहेत. बस व्हिडिओ आतापर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार आणि असेच पाहत राहा. तुम्ही आतापर्यंत जर व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करून टाका, कमेंट करून सांगा मला कसा वाटला ते. तुम्हाला अजून कुठला नवीन विषयावर मी बोलणं अपेक्षित असेल तर तसं सांगा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की ज्याचं तुम्हाला नोटिफिकेशन आधी येईल. त्यासाठी बेल आयकॉन पण दाबायला लागेल. तर आतापर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार आणि काळजी घ्या स्वतःची. या गोष्टी करून पहा, करत राहा, आनंदी राहा, खुश राहा आणि जे मिळते त्यासाठी देवाचे आभार माना. धन्यवाद.